देवेंद्र फडणवीस उद्या, अजूनही कुठले मंत्री उद्या, त्याचं काही इथं चालणार नाही त्यांचं इथं. इथं फक्त सगळ्यांना भरून पुरून उरणारा फक्त एकच one man show Shahajibapu Patil.
सांगोल्यात बापूंचीच हवा जास्त आहे आणि बापूंना पाठबळ जास्त मिळत आहे. आतून पाठबळ भरपूर मिळायला लागले.
शिवसेनेची सत्ता यायला पाहिजे. नगर विकास खातं एकनाथभाई शिंदेकडे आहे, त्यामुळे शिवसेनेची सत्ता येणं खूप गरजेचं आहे.
आता काय झालं की 55 वर्षाची जी स्वाभिमान होता शेका पक्षाचा, त्यांनी 55 दिवसामध्ये विकला.
आनंदभाऊंचे चान्सेस जास्त आहेत.
कशासाठी?
आनंदभाऊंनी तळागाळापर्यंत जाऊन लोकांच्या मनात जाऊन राज्य करून तिथला विकास केलाय.
आजोबांच्या आणि नातवांच्या मध्ये भरपूर फरक आहे, पूर्ण काळं पांढरं आहे.
देवेंद्र फडणवीस जर इथं आले, नगरपालिकेला उभार जर राहिले तरी त्यांना कोण निवडून देणार नाही. आमचा आनंदभाऊ, आम्ही त्यांच्या पाठीशी उभा आहे.
आम्हाला आनंदभाऊ माने हेच विकास करतील असं वाटतंय.
आनंदभाऊंचं आधी आम्ही काम पाहिलंय. आधी राणी मानेंना विरोध होता, त्यांनी त्या दोघा नवरा बायकोनी स्वखर्चातून कामं केलेलं आहेत, त्यामुळं तोच आम्हाला नगराध्यक्ष म्हणून हवे.
सांगोल्याची नगरपालिकेची निवडणूक रंगत वळणावरती आलेली आहे, कारण शहाजीबापू पाटील यांच्या ही अस्तित्वाची लढाई आहे, त्यासोबतच आमदार बाबासाहेब देशमुख यांच्याही प्रतिष्ठेची लढाई झालेली आहे. खरं तर ही फक्त इथल्या स्थानिक नेतृत्वाच्या प्रतिष्ठेची आणि अस्तित्वाची लढाई न राहता या ठिकाणी महायुतीमध्ये सुद्धा मिठाचा खडा पडल्याचं चित्र आहे. कारण एकनाथ शिंदेंनी थेट भाजपवरती आरोप केलेले आहेत की इथले जे काही पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे, त्यांनी महायुतीसाठी प्रयत्न केले नाहीत, मात्र शहाजी बापूंचे जे काही इथले पारंपरिक विरोधक आहेत बाबासाहेब देशमुख यांना हाताशी धरून शहाजी बापूंच्या विरोधात इथं एक लढा उभारण्याचं काम जे आहे ते जयकुमार गोरेंनी केलेलं आहे. अशा पद्धतीने सगळीतल्या निवडणुकीचं चित्र आहे. मात्र इथल्या लोकांना नक्की काय वाटतंय, त्यांच्यामध्ये नक्की काय भावना आहेत? आनंदा माने शहाजी बापूंकडून उमेदवार आहेत, तर मारुती बनकर आहेत, ते भाजप आणि शेतकरी कामगार पक्षाकडून उमेदवार आहेत. लोकांना काय वाटतंय हे मला जाणून घ्यायचं आहे. त्यानिमित्तानं मी सध्या सांगोला शहरामध्ये आहे. काय इथले नागरिक माझ्यासोबत आहेत, त्यांच्या नक्की काय भावना आहेत हे मला जाणून घ्यायचं आहे. तुमच्यापासून सुरुवात करतो. दोन उमेदवार आहेत तुमच्या समोर, आनंदा माने, मारुती बनकर. हवा कोणाची?
आनंदा माने भाऊ एकदम प्रचंड हवा त्यांच्या आणि अतिशय प्रचंड प्रमाणात प्रतिसाद सगळ्या प्रत्येक वार्डामध्ये सांगोला शहरामध्ये त्यांना मिळतोय आनंदा मानेना.
कशा बाय प्रतिसाद मिळतो त्यांना?
की लोकांच्या मनामध्ये एक असा रोष निर्माण झाला सध्या की बापूंना एकटं पाडायचं जे कुटील कारस्थान जे जय गोरेकर साहेबांनी केलं त्यामुळे एक नाराजी पसरली आहे आणि ही सगळे एकत्र झालेत आणि बापूला एकटं पाडायचं आणि त्यांचं आस्था आम्हाला इतका रोष का झाला आहे सगळ्यांच्या मनामध्ये मतदारांच्या, तर बापूच्या अस्मितेचा प्रश्न आणि आमच्या सर्वसामान्य मतदारांचं जे एकजुटी झाली आहे आणि ह्या सगळ्याच्या जोरावरती बापूच्या पॅनलमधून आम्ही शिवसेनेतनं सगळ्या सगळ्या 11च्या 11 प्रभागातले आणि आनंदभाऊ माने राजपत असे 24 जण प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
आता ही शेतकरी कामगार पक्ष आणि भाजप या दोन वेगळ्या वेगळ्या विचारधारा आहेत, बरोबर? की कधी सुद्धा गणपत आबा असताना भाजप सोबत गेले नाहीत, मंत्रिपद सुद्धा सोडून दिलं त्यांनी. तर आता बाबासाहेब देशमुखांनी भाजप सोबत जाणं हे पटले का तुम्हाला?
आता एक तर प्रश्न असा आहे की आतापर्यंत आमचा प्रभाग किंवा 11 नंबर प्रभाग हा शेकापच्या विरोधात आहे, पण बाबासाहेबांच्या मनामध्ये आमच्या मनामध्ये बाबासाहेबांविरुद्ध गणपतराव देशमुखांच्या मनामध्ये थोडीशी म्हणजे हे होते, म्हणजे आपुलकी होती, पण मतदान आम्ही त्यांना कधी केलं नाही खरं सांगायचं म्हणजे. आता काय झालं की 55 वर्षाची जी स्वाभिमान होता शेका पक्षाचा, त्यांनी 55 दिवसामध्ये विकला आणि कुणाला विकला? भाजपला विकला. आणि त्याचं कारण पण जयकुमार गोरेंनी आपल्याला शिवाजी चौकामध्ये सांगितले का विकला, कशामुळे विकला ते. त्यामुळे त्यांनी काय केले की आता शेकापचं अस्तित्व जवळजवळ सांगोला तालुक्यातून शहरात तर संपलेलंच आहे, हळूहळू तालुक्यामध्ये ह्या नाराजीमुळं संपल्यात जमा आहे.
काय वाटतंय तुम्हाला ताई, शेतकरी कामगार पक्षानं भाजप सोबत युती करणं हे इथल्या सर्वसामान्य नागरिकांना पटलंय का?
नाही, अजिबात ती युती मान्य नाही आहे. कारण आमचाच तालुका जो होता तो फक्त मला वाटतं एकमेव होता जो शेकापचा बालेकिल्ला म्हणून ओळखतो. आबासाहेबांनी मंत्रिपद नाकारलंय, त्याचा धिक्कार केला, कारण ते पक्षाशी एकनिष्ठ होते, त्यांना त्यांचा पक्षाचा स्वाभिमान होता, त्या चिन्हावरती स्वाभिमान होता, त्यामुळे त्यांनी 55 वर्ष ते एकले चाललेत. पण आता जे आहेत ते आपले आमदार साहेब आहेत, बाबासाहेब आहेत, त्यांनी काय केलं तर ज्या आबासाहेबांचा पण जो प्रेमी होते, आबासाहेबांचे प्रेमी होते, जे काही जुने पण होते त्यांचे मित्र वगैरे असतील, तर आता त्यांची मनं त्यांनी ही जी चाल चालून त्यांनी काय केलं तर त्यांची मतं कुठेतरी त्यांची मनं दुखावले गेलेत. त्यामुळे मला तर वाटतं की आता जे शेकापचे जुनी आहेत आजी आजोबा जे काही असतील, जे आबासाहेबांच्या बरोबर असेल त्या आजोबांच्या बरोबर होते, पण ते नातवांच्या बरोबर चालणार नाही.
तर काय फरक वाटतोय तुम्हाला आजोबांना तो म्हणजे?
आजोबांच्या आणि नातवांच्या मध्ये भरपूर फरक आहे, पूर्ण काळं पांढरं आहे. हा, आबासाहेब म्हणजे एक पांढरं पूर्ण त्यांच्या ह्याच्यावरती त्यांच्या कुठंच त्यांच्या एवढ्या 55 वर्षाच्या कारकिर्दीत कुठे त्यांनी स्वतःच्या म्हणजे राजकीय ह्याच्यावरती डाग लागू दिला नाही. पण आता एक पण वर्ष आत्ताच कंप्लीट झालंय 23 नोव्हेंबरला, एका वर्षाच्याच आत पूर्ण ते पांढऱ्याचं पूर्ण त्या पक्षाचं काळच करून टाकलं त्यांनी. म्हणजे ते कोलॅब तो काही मान्य नाही आहे.
आता साधारण
एकनिष्ठता गरजेची होती. जो सांगोला तालुक्यातल्या लोकांनी, ज्या जनतेने त्यांच्यावरती विश्वास दाखवला होता की आबासाहेबांचा नातू आमच्यासोबत राहील, आम्ही त्याच्याबरोबर राहणार आहे, पण त्या नातवाने त्या ह्याचं काही ठेवलेलं नाही असं मला पर्सनली वाटतं.
आता साधारण शहाजी बापूंचं कसं काम चाललंय इथं?
शहाजी बापूंचं काम मस्त चालू आहे. त्यांनी भरपूर विकास कामं केल्यात, भुयारी मार्ग केलाय, रोडची कामं चालू आहेत, नंतर भुयारी गटारी ते पण चालू आहे, गॅसचं पाईपलाईन वगैरे सगळं चालू आहे, रोडची कामं पण अर्ध्यावरती चालू आहेत. जशी बापूंनी जी सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर एक वर्ष होऊन गेले, तशीच्या तशीच कामं आहेत ती. त्या कामाला कुठेच वेग मिळाला नाही किंवा ती ढकलगाडी पण चालू झालेली नाही आहे.
एका वर्षात काहीच हे झालं नाहीये, प्रगती झालेली नाहीये आमच्या त्या सांगोला शहरात तरी.
नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला कोण पाहिजे?
नगराध्यक्ष म्हणून आजकाल तर युवाचं जास्त हे आहे, त्यामुळे मला वाटतं की एक तरुण उमेदवार असेल तर खूपच चांगला, तरुण नगराध्यक्ष जर आला तर लोकांच्या रात्री बेरात्री ज्या काही गरजा असतील ते पूर्ण करतील. आणि आनंदाभाऊंनी आधी काम पण पाहिलेलं आहे. आनंदाभाऊंचं आधी आम्ही काम पाहिलंय. आधी राणी मानेंना विरोध होता, त्यांनी त्या दोघा नवरा बायकोनी स्वखर्चातून कामं केलेलं आहेत, त्यामुळं तोच आम्हाला नगराध्यक्ष म्हणून हवे.
पुढे या. काय तुमचं नाव?
मनीषा अंकुश लिगाडे.
बरं, आता साधारण काय परिस्थिती चालली सांगोल्यात?
सांगोल्यात बापूंचीच हवा जास्त आहे आणि बापूंना पाठबळ जास्त मिळत आहे. आतून पाठबळ भरपूर मिळायला लागले.
का बरं पाठबळ मिळतंय?
विकास कामं भरपूर आहेत आणि नगर विकास खातं एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे, त्यामुळे जर नगराध्यक्ष आनंदभाऊ माने जर आपले आले तर सांगोला शहराचा विकास होईल, ह्यासाठी आम्हाला आनंदभाऊ मानेंनाच आणायचं आहे.
आता पुढे भाजप सारखा पक्ष, शेतकरी कामगार हे दोन मोठे पक्ष एकत्र आले, त्यामुळे काय आव्हान नाही का वाटत?
नाही, मी त्याबद्दल काय बोलू शकत नाही.
तर समस्या काय आहेत आता साधारण महिलांच्या सांगोल्यात?
आता महिला सुरक्षित लहान मुलींपासून आता आपण बघतोय, तर त्या सुरक्षिततेसाठी मी राणीताई माने यांना मी बोललेले आहे. ते म्हणले एवढं हे झालं का आपण करूया काहीतरी, असं सांगितलं.
काय वाटतं तुम्हाला, कुणाची हवा आहे सध्या सांगोल्यात?
बापूंचीच हवा आहे, धनुष्यबाणाची हवा आहे. कारण जिथं जिथं आम्ही लेडीज आता प्रचार करतोय 3-4 दिवस झालं, तर तिथं आम्ही होम टू होम जातोय, पण तिथं गेल्यानंतर आम्ही सांगतो की आम्ही शिवसेनेकडून आलोय, तर ते म्हणतात आम्ही तुमच्याच बाजूने आहे, असू द्या ताई, यायची सुद्धा गरज नाही आहे. तर असा प्रतिसाद जनतेतून मिळतोय, कारण बापूंचं कामच तसं आहे की जनतेच्या विकासासाठी रस्त्याची कामं असू द्या किंवा पाण्याचा प्रश्न असू द्या, हा बापूंनी मिटवलेला आहे ॲक्च्युअली. त्यामुळं सगळ्यांचं म्हणजे हवा जी आहे ती बापूंची, धनुष्यबाणाची आणि पॅनल टू पॅनल आम्ही मत देतो. असं प्रत्येक होम टू होम आम्ही गेल्यानंतर प्रत्येक जनता आम्हाला अशी बोलते, तुम्ही ताई परत यायची काही गरज नाहीये.
काय आनंद माने उमेदवार आहेत त्यांचे आणि दुसऱ्या बाजूला बनकर, मारुती बनकर, दोन उमेदवारांकडे तुम्ही जेव्हा बघता तेव्हा तुम्हाला कोण विकास करला असं वाटतं आणि कारण काय?
आम्हाला आनंदभाऊ माने हेच विकास करतील असं वाटतंय, कारण आतापर्यंत प्रतिसाद ही आता आम्ही सांगतो ना नगराध्यक्ष आपले आनंदभाऊ माने वगैरे, पण तर त्यावेळेस ते म्हणतात की हां हां त्यांनी आमची कामं केलेली आहेत, त्यामुळं आम्ही त्यांनाच निवडून देऊ किंवा तेच नगराध्यक्ष पदी राहावेत असं बोलतात, त्यामुळं तेच चांगले आहेत.
ते चांगले वाटते. नमस्कार.
नमस्कार सर.
काय आहे तुमचं नाव?
माझं नाव संतोष शिवाजी शेंबडे.
बर, तुम्ही कुठले राहणार?
आम्ही राहणार शेंबडेवाडी, चांडोलवाडी एरियामध्ये.
बर, ते कुठे येतो एरिया? म्हणजे
एरिया हा सांगोलचा पश्चिमेचा टोक आहे.
बर,
सांगोल पासून आम्ही 10 किलोमीटर अंतरावरती आहे.
आणि क्षेत्र कोणतं, ग्रामपंचायत आहे का नगरपालिका.
नगरपालिका आहे? नगरपालिका.
पण काय विकास झाला का त्या भागात?
हो का, सांगोल पासून 10 किलोमीटर असल्यामुळं कुठलीही रस्ते सोय नाही, लाईट नाही, पाणी नाही. अजूनपर्यंत स्वतंत्र काळापासून आम्हाला पाणी नाही आणि रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच आम्हाला कळत नाही. आणि ह्या फक्त विकास झालाय, ह्या बगल बच्चांचा विकास झालाय, जनतेचा काहीही विकास झालेला नाही अजूनपर्यंत.
आता जर हे चित्र बदलायचं असेल तुम्हाला सगळं, तर नगरपालिकेमध्ये, सांगोला नगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता यायला पाहिजे?
शिवसेनेची सत्ता यायला पाहिजे. नगर विकास खातं एकनाथभाई शिंदेकडे आहे, त्यामुळे शिवसेनेची सत्ता येणं खूप गरजेचं आहे. जी राहिलेली कामं आहे ती प्रलंबित करायची असतील तर आम्हाला फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, शहाजीबापू पाटलांच्या नेतृत्वाखाली ही आम्हाला कामं करायची आहेत राहिलेली.
आता आनंद माने उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे शिवसेनेकडून, तर काय वाटतंय तुम्हाला? आनंद माने एका बाजूला आहेत, दुसऱ्या बाजूला मारुती बनकर आहेत, दोन्ही पण बलाढ्य उमेदवार आहेत, तर काय सध्या कुणाचे जास्त चान्सेस वाटतात आणि का?
आनंद भाऊंचे चान्सेस जास्त आहेत.
कशासाठी?
आनंद भाऊंनी तळागाळापर्यंत जाऊन लोकांच्या मनात जाऊन राज्य करून तिथला विकास केलाय, त्यामुळे त्यांना चान्स जादा आहे. त्यांच्या पुढं मस्त धनदांडगे असेल तरी आनंद भाऊंचा संपर्क प्रत्येक गावा, प्रत्येक ग्रामीण हे शहरी भागातील प्रत्येक टोकापर्यंत, प्रत्येक वाडी वस्तीवरील व्यक्तीपर्यंत त्यांचा संपर्क आणि विकास आहे तिथं.
विकास पोहोचला आनंद माने. आता तुमचं नाव काय?
बबलू भोसले.
तुम्ही कुठले राहणार?
चांदलोडी.
चांदलोडी म्हणजे नगरपालिकेच्या अंतर्गत येते हा सगळा एरिया. कसा झाला विकास तिकडे?
विकास कामे शहाजीबापू या माध्यमातून बऱ्यापैकी झालेले आहेत आणि इथून पुढं कामे करण्यासाठी आमच्या प्रभागातील सौ वर्षा समाधान सरकार तसेच ब गटातून चैतन्य ज्ञानू राऊत यांना आम्ही उभा केलेला आहे आणि त्यांना भरपूर मतांनी विजय करू असं आम्ही आवाहन करतो.
का म्हणजे हे एक एकनाथ शिंदेची शिवसेना, शहाजी बापू आणि आनंद माने हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, तर काय वाटतंय तुम्हाला आनंद मानेचे किती चान्सेस आहेत?
आनंद भाऊचं तसं वन वेज आहे, त्यांनी कामे बऱ्यापैकी केलेली आहेत, आमच्या वाडीत बी कामं त्यांनी भरपूर केले आहेत आणि त्यांना भरपूर लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे.
का बरं प्रतिसाद मिळतो लोकांचा?
त्यांचं काम पहिल्यांदा जनशक्तीसोबत आहे, धनशक्तीसोबत नाही. जनशक्ती त्यांच्या पाठीमागं आहे.
आता बाबासाहेब देशमुख, भाजप हे कधी सुद्धा एकत्रित नव्हते, मात्र आता सध्या एकत्र येऊन लढते, त्याबद्दल काय वाटतं?
एकत्र जरी आले तर विजय हा 100% शिवसेनेचा आहे.
शिवसेनेचा आहे. होय, काय वाटतंय तुम्हाला सध्या कशी परिस्थिती आहे सांगोला नगरपालिकेत?
सध्या परिस्थिती सांगोला नगरपालिकेमध्ये सध्या शिवसेनाच भगवा फडकवणारच आम्ही.
कशासाठी?
काही लोकांच्या अडीअडचणी आहेत, काही तळागाळात आम्ही जाऊन पोचलो, आम्ही काय प्रचारार्थ फिरत होतो, त्या प्रचारार्थ आम्हाला लोकांनी काय अडचणी सांगितल्या, आम्हाला जाताना अक्षरशः काही वाड्या वस्तीवरून जाताना एवढी अडचणी यायला लागली, ती अडचण आम्हाला दूर करायसाठी आमचा मेंबर हा निवडून द्यायचाच आहे आणि देणारच.
बरं, आता तिकडल्या बाजूला सुद्धा चांगला भाजप सारखा एवढा बलाढ्य पक्ष आहे.
कोणताही पक्ष असू द्या, पण आमचे शहाजी बापू एकटे त्याला खंबीर नेतृत्व आमच्या पाठीमागं उभं आहे. त्यामुळं आम्ही त्यांच्या ताकदीनुसार, आनंदभाऊच्या ताकदीनुसार आम्ही खाली लढत आहोत.
देवेंद्र फडणवीस येणार आहेत सांगोल्यात.
देवेंद्र फडणवीस उद्या, अजूनही कुठले मंत्री उद्या, त्याचं काही इथं चालणार नाही त्यांचं. इथं फक्त सगळ्यांना भरून पुरून उरणारा फक्त एकच one man show Shahajibapu Patil.
बर, फडणवीस आले तरी फरक पडायचा नाही, होय.
काही फरक पडत नाही.
आता इथं शहाजी बापूंना टक्कर द्यायला किंवा शहाजी बापूंच्या विरोधात देवेंद्र फडणवीस यायला लागले.
देवेंद्र फडणवीस जर इथं आले, नगरपालिकेला उभार जर राहिले तरी त्यांना कोण निवडून देणार नाही. आमचा आनंदभाऊ आम्ही त्यांच्या पाठीशी उभा आहे. शिवसेनेची माणसं व्यक्तिमत्व चांगलं, गोरगरिबापर्यंत पोहोचलेली माणसं आहेत. आनंदभाऊ शिवसेनेचा कौल चांगला आहे.
आता पुढल्या बाजूला आता शेतकरी कामगार पक्ष आणि बीजेपीची युती झाली, कसं वाटतंय?
युती झाली तरी काय अडचण नाही, शिवसेना ही आम्ही कट्टर माणसं आहे.
बर, त्यामुळे काय यावेळेस
काय ही अडचण येणार नाही.
काय विकास व्हायला पाहिजे सांगोल्यात?
गोरगरीब जनतेचा वाडी वस्तीवरील पाणी पुरवठा असेल, लाईट वीज असेल, बरेच कामे असे इतर असतील ही पूर्ण व्हायला पाहिजे. गरीब गोर कोणाचे घरकुल असतील, कोणाचे काय इतर असतील, ही माणसांचं असं
असं व्हायला पाहिजे. ठीक आहे. काय तुमचं काय नाव?
माझं नाव रमेश सरगर.
रमेश सरगर, राहणार
सांगोला चांडोलवाडी.
सांगोला चांडोळवाडी. बरं, आता निवडणूक बाहेर रांगात आली आहे, प्रचार सुरू झाला आहे, तर काय वाटतंय तुम्हाला, कोणाची हवा आहे?
आनंद भाऊ माने.
कशा बाय?
काम चांगली केली जनतेची.
काम चांगली केली. साधारण आनंद भावाने केली एक 4-5 काम सांगा चांगली महत्वाची, काय आठवत असेल तर.
कोणाला लाईट नाही त्यांना लाईट, पाणी पुरवठा ही सगळं केलेलं आहे त्यांनी.
अजून
वृक्षारोपण.
बर, दुसरं काय केलं?
नगरपालिका बांधकाम, पुन्हा नवीन बिल्डिंग चालू आहे त्यांचं काम.
नवीन बिल्डिंग चालू आहे. बर, म्हणजे आता अजून काम करतील असं वाटतं?
अजून काम करणार आहेत ते.
बर, ठीक आहे. अजून देवेंद्र फडणवीस 30 तारखेला, 30लाच ना, 30ला येणार आहेत ना फडणवीस? 30 तारखेला सांगोल्यामध्ये येत आहेत. खरं तर एकनाथ शिंदेची इथं सभा झालेली आहे. शहाजीबापू पाटील यांनी जेव्हा मी एकटं पडतो अशी भावना व्यक्त केली तेव्हा स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगोल्यामध्ये आले, त्यांनी शहाजीबापूला बळ दिलं आणि आता स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगोल्यामध्ये येत आहेत आणि ते सुद्धा त्यांचा जो काही उमेदवार आहे मारुती बनकर यांच्या पाठीमागे उभे राहत आहेत. अशा पद्धतीने सगळे एकंदरीत चित्र आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Sangola.